सराईत गुन्हेगार शुभम उर्फ मडक्या धुमाळ आणि त्याच्या साथीदारांनी सारसनगर परिसरात चांगलाच धुमाकूळ घातला. रस्त्याने जाणाऱ्या दोन महिलांसह तिघांना अडवून रॉड, दांडके आणि तलवारीने मारहाण करून त्यांच्याकडील तेरा ग्रॅमचे सोन्याचे मिनी गंठण काढून घेतले. बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास सारसनगरच्या त्रिमूर्ती चौकात ही घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात लुटमार करणाऱ्या सहा जणांविरुद्ध दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. सुजाता सचिन हिंगे, वय एकोणचाळीस, मूळ राहणार शिरढोण, तालुका नगर, हल्ली राहणार त्रिमूर्ती चौक, सारसनगर यांनी फिर्याद दिली. मारहाणीत त्यांच्यासह त्यांची बहीण मनीषा कासार आणि मेव्हणा अर्जुन कासार जखमी झाले. बुधवारी सायंकाळी फिर्यादी आणि इतर दोघे दुचाकीवरून जात असताना सारसनगरमधील छबू कांडेकर यांच्या फॅब्रिकेशन दुकानाजवळ दोन दुचाकीवरून आलेल्या सहा जणांनी त्यांना अडवले आणि आमच्याकडे मागे वळून काय बघता असे म्हणत फिर्यादीच्या गळ्यातील तेरा ग्रॅमचे मिनी गंठण बळजबरीने हिसकावून घेतले आणि फिर्यादीसह त्यांची बहीण आणि मेव्हण्यास शिवीगाळ आणि दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी, दांडके, रॉड आणि तलवारीने मारहाण करून दरोडा टाकला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी ऋषिकेश अशोक बडे, राहणार भगवान बाबा चौक, सारसनगर, शुभम उर्फ मडक्या मारुती धुमाळ, निलेश उर्फ काळ्या मारुती जायभाय, अविनाश विश्वास जायभाय, अजित केकाण, प्रतीक उर्फ बाबू अर्जुन गर्जे, सर्व राहणार सारसनगर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे पंच्याण्णव सह आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. यातील अविनाश विश्वास जायभाय आणि प्रतीक उर्फ बाबू अर्जुन गर्जे या दोघांना गुरुवारी तेवीस मेला सायंकाळी पकडण्यात आले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.